Audio Jungle.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
DJ Praveen, Praveen, Praveen.
Saraṇaṃ gacchāmi.
त्रिविध पावन बुद्ध जयंतीनिमित्त संबंध देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मंगलकामना. मी डॉक्टर सिद्धार्थ मस्के, कास्ट्राईब शिक्षक संघटनेच्या माध्यमातून मी सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज जग युद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. आजची परिस्थिती तर सर्वांनाच माहीत आहे. भारत पाकिस्तान दरम्यान युद्ध जे आहे ते चालू आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज जगाला सर्वात महत्त्वाची जर गोष्ट कुठली पाहिजे असेल तर तो म्हणजे बुद्ध. कारण बुद्धाशिवाय या जगाला पर्याय नाही आहे. कारण आज आपण पाहिलं तर जवळपास देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी उत्खननं होतात त्या उत्खननामध्ये केवळ बुद्धच सापडत आहे. त्यामुळे ही बुद्धाची धरती जी आहे ती मंगलमय व सुखी हो अशा पद्धतीची मी अपेक्षा व्यक्त करतो, मंगल कामना व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.